हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता वाजले सकाळचे साडेदहा. नाश्ता वगैरे करून बसले. आज नाश्त्याला फोडणीचा भात केला होता. सुयोग लवकरच ना देवरुखला गेलेत ते आणि त्यांचे भाऊ लहान म्हणजे दीर माझे, तर काहीतरी काम आहे म्हणून गेलेत दोघंजणं. तर ते लवकरच गेले नाश्ता करून. आमची वासरं लक्ष्मी आणि चिंगी बाहेर चरतायत. बाकीची पण गुरं आपली म्हणजे मोठ्या गाया आहेत त्या चरायला गेल्या आहेत. घरात आता मी एकटीच आहे. वासरं दोन म्हणजे आपली समोरच चरतायत, माझ्या नजरेसमोर आहेत. तर दोन वासरं बोलते म्हणजे जी आपली तिसरी पण पाडी होती ना नवीन गायची, तर ती आता आपल्यामध्ये नाही राहिली. तर मी कम मी असं व्हिडिओ स्पेशली त्याच्यासाठी बनवला नाही, म्हणजे ते सांगण्यासाठी, कारण की काय आहे ना, खूप लोकं अशी आहेत की ना एक व्हिडिओ बघतात आणि समोरच्याला जज करतात. त्यामुळे ना मी आणि मला ना ते सांगू सांगूच असं वाटत पण नव्हतं, म्हणून मी नाही सांगितलं. हे बघा आपली वासरं आलेली आहेत. ह्या अगदी सकाळी सोडल्यावरती चरायला जाणार आणि बरोबर त्यांचं चरून झालं की येणार. इथे पाणी पित आहेत. त्या माझ्या दोन वासरांचं काही टेन्शन नाही आहे. अगदी सोडलं की जातात, आल्यावरती पाणी पण पितात आणि आपल्या जागेवर जातात बरोबर. फक्त त्यांना एकच टाईम आम्ही सोडतो, संध्याकाळच्या वेळेस सोडत नाही, कारण की कसं आहे ना, गावच्या ठिकाणी आता वा सगळीकडे ना आता वाघाचंच जरा भीती आहे. त्यामुळे ह्यांना आम्ही संध्याकाळी अजिबात सोडत नाही, ते आम्ही आपल्या घरातच त्यांना चारा वगैरे घालतो. तर घेतलंय मी यांना बांधून दोघींना. तर आम्ही व्हिडिओ करून सांगितलं नाही, पण मी म्हटलं की आपल्या तर रोजचे व्हिडिओ बघणारे जे आहेत आपले सबस्क्रायबर, ते कधी ना कधी कमेंट करून मला विचारणारच आणि मग मी त्या कमेंटद्वारेच उत्तर देईन. तसं मला एक दोन जणांनी विचारलं पण आणि मी उत्तरसुद्धा दिलं. पण वेगळा असा ना व्हिडिओ बनवायची माझी इच्छा पण नव्हती, कारण की जर तुम्ही रोजचे व्हिडिओ जे बघणारे आहेत त्यांनी बघितलंच असेल की ती पारडी ना म्हणजे ॲक्टिव्ह नव्हती, जशी आमची आता ही वासरं दोन आहेत तशी.
आणल्यापासूनच ना ती एकदम अशी म्हणजे अशक्तच होती पूर्ण, जास्त चालायची पण नाही, उठवलं तर उठायची, फक्त दूध पिण्यापुरती ती, म्हणजे ती जिथे बांधली असायची ना तिकडून तिच्या आईपर्यंत ती चालत जायची. ते पण दोन टाईम दूध आम्ही वगैरे तिला द्यायचो, दोन टाईम आंबवण द्यायचं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. पण म्हणजे सुरुवातीपासूनच आम्हाला सांगितलं पण होतं असं की ती कमजोरच आहे आणि कधी ना कधी म्हणजे ती रा वाचेल की नाही याची पण शक्यता नाही आहे. पण तरीसुद्धा आम्ही तिला घेऊन आलो. ठीक आहे म्हटलं, आपण प्रयत्न करूया आपले, जसं आपण आपल्या वासरांना वाढवतो आहे तसं तिला पण करून बघूया. पण ते नाही आमच्या हातात काय राहिलं, म्हणजे आम्ही प्रयत्न केले पण आमचे प्रयत्न पुरे नाही पडले ते. आणि ती एक दिवस म्हणजे, आणि आता मध्यंतरी थंडी वगैरे पण होती, त्यात ती उठायची नाही, बसायची नाही, म्हणजे उठवलं तर उठायची आणि बसायची स्वतःहून, नाही असं नाही, पण कुठे ह्यांच्यासोबत ना जायची पण नाही चरायला, इथे अशी पाठीच थांबायची आणि ह्या अगदी रानात जाऊन यायच्या पण समोरच, म्हणजे आमचं लक्ष असतोच तसा. त्यामुळे ना मी सांगितलं नाही, कारण ना असं सांगितलं तर मला माहिती आहे कोणाचं ना कोणाचं असं कमेंट काहीतरी चुकीचं येणारच, म्हणजे तुमचं काही लक्षच नाही असं नाही. आता ते त्यांच्यावरती आहे, म्हणजे त्यांच्या थिंकिंगवरती आहे सगळं, असं सर्व कमेंट येतात. म्हणून म्हटलं नकोच सांगूया. आपले जे सबस्क्रायबर आहेत, जे रोजचे बघणारे आणि ज्यांना आता आम्ही माहिती आहोत की आम्ही काय करतोय काय नाही करत आहे, तर ते तर असे कमेंट आपल्याला करणार नाहीच. पण जर विचारलंच की वासरं म्हणजे ती कुठे आहे वगैरे, तर मी कमेंटमध्ये नक् म्हणजे सांगेनच, आणि मी तसं सांगितलंच आपलं. तसंच माझ्या माऊचं सुद्धा, कारण माऊ पण हरवली आहे, तिला पण झाले आता, ती ह्या पाडीच्या नंतरच म्हणजे हे झाली, हरवली. म्हणजे इथपर्यंत होती ती संध्याकाळपर्यंत, आणि जे हे आमचं सावंतांचं ते तट आहे ना तिकडे गेली ती, परत आलीच नाही. शोधलं आम्ही तिला, पण ती पण नुसती फिरतच राहायची. एक एक दिवस कधी कधी ती घरीच नसायची, रात्रीची वगैरे पण. आणि ती काय आम्हाला रस्त्यात सापडलेली होती, पण कसं जीव लावलेला होता मांजरी, त्याच्या आधी बोकू होता, आता ही मांजर होती, म्हणजे असं जरा छान वाटत होतं, म्हणजे दिवस चांगला जात होता आमचा तिच्या तिच्यामुळे, कारण ती खेळ इकडे तिकडे अशी बागडतच राहायची म्हणून. पण ना आता इकडे वाघ पण ना फिरत असतो असं रात्रीचं, म्हणजे आम्ही काय असं बघितलं नाही आहे प्रत्यक्ष, पण आमच्या आजूबाजूला जेवढ्या लोकांच्या पण मांजरी आहेत ना, मांजर बोके वगैरे, ते ना सगळ्यांचे गायब झालेत एक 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 करून. कारण आता माझ्याबरोबर ज्या हळदी कुंकूला जाणाऱ्या बायका वगैरे आहेत ना, त्यांचा पण एक बोका गेला. परत आम्ही ह्या माऊच्या अगोदर जो बोकू आणला होता ना ज्यांच्याकडून, तर त्या बोकूची आई पण गायब झाली. म्हणजे असं ना आजूबाजूला बरीचशी मांजरं गेलेत. आणि आता ना दोन चार दिवस झाले एक मांजर इकडे ना आपल्या घराच्या भोवतीच सारखं फिरतंय. म्हणजे मी त्याला घरात घेण्याचा प्रयत्न करते, पण मला वाटतं ते बहुतेक कोणाचं तरी पाळीव आहे. पण आपल्या माऊसारखी ती नुसती फिर फिरतच असते, रानात जाते, इथे मा दरवाजात बसते आपल्या.
फक्त आतमध्ये येत नाही, तर तिला मी बिस्किट वगैरे घालायचा प्रयत्न करते, पण ती पळून जाते. तर आता तिची पण ना अशी भीती वाटते, म्हणजे की ती ज्याच्या ज्याच्याकडे ज्याची मांजर आहे ना ती सुखरूप राहू दे, कारण की असं रात्रीचं वगैरे जर फिरत राहिली तर बहुतेक मग ती पण गायबच होईल असं मला वाटतं, कारण सगळ्यांच्याच मांजरी गायब झाल्यात. तर ते आता हे हे व्हिडिओ ना मी काय बनवू असं मला ना प्रश्न पडला होता, कारण मला ना ते असं म्हणजे आवडतच नाही काय सांग. आता आम्ही कसं तुम्हाला ना चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो, दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमचं जे काय आहे दुःख ते आम्ही तुम्हाला सांगू नाही शकत व्हिडिओमध्ये. तर असे ना कमेंट येतात खूप काय काय लोकांचे असे जे एकदाच व्हिडिओ बनवतात त्यांचे, की आता एक कोणतरी सावंत म्हणूनच होते, त्यांचं नाव पण मला काही आठवत नाही, अशा लोकांचं मी नाव पण लक्षात ठेवतच नाही. तर की तुम्ही वि ब्लॉग बनवताना तर त्यामध्ये खूप काही गोष्टींना लपवता. खंबीर राहा. आता खंबीर राहा म्हणजे काय, आता हे नाहीत ना म्हणून मी हे व्हिडिओमध्ये सर्व बोलते आहे. खंबीर राहा, आता खंबीर आम्ही आहोतच. जर खंबीर आम्ही नसतो ना तर आम्ही इकडे हे एवढं सगळं शून्यातून उभं केलं पण नसतं, कारण काहीच नव्हतं इकडे. जे तुम्ही आता आमच्या सुरुवातीपासून व्हिडिओ बघताय त्यांना माहितीच आहे. आता मी हे सगळं काही एक्सप्लेन करत नाही आहे, पण खंबीर राहा म्हणजे आम्ही खंबीर आहोतच. फक्त एवढंच की आम्हाला ना व्हिडिओमध्ये रडगाणं गायला आवडत नाही, म्हणजे ते सांगायला नाही आवडत. आम्हाला असं वाटतं की आमच्याकडून लोकांनी म्हणजे आमच्याकडून चांगलंच जावं बघणाऱ्यांना, असं आमचं फक्त असं मत. त्यामुळे आम्ही ना सगळ्या गोष्टी अशा, आणि कोण सांगतं असं हंड्रेड पर्सेंट आपण सगळ्या गोष्टी सांगतो का? नाही ना. जे चांगलं आहे, जे तुम्हाला बघून चांगलं वाटेल तर तेच आम्ही दाखवणार. आता मी सतत रडगाणं गात बसली की हे असं तसं तसं, तर ते तुम्हाला पण व्हिडिओ बघायला कंटाळा येणार. तर मी असं काही सांगत नाही ह्याच्या पुढे पण मी आमचं दुःख किंवा काय असं मी सांगणार नाही. जे आपलं व्यवस्थित आहे, चांगलं आहे ते सांगणार. मध्ये मध्ये आपले दोन दोन दिवस व्हिडिओ यायचे नाही ना, ते त्यासाठीच नाही यायचे. माऊ माझी हरवली म्हणून पण, आणि त्याच्या आधी आपली पाडी अशी झाली म्हणून. जरी ती आपल्याकडे लहानाची मोठी नाही झाली, म्हणजे आपल्याकडे तिचा जन्म नाही झाला, तरी पण शेवटी आम्ही थोडे दिवस का होईना तिचं सर्व काही केलं होतं, त्यामुळे थोडंफार दुःख हे होतंच. आपली दुसरी केळ जी पसवली होती ना, त्याचं हे मी केळफूल काढलं आहे. खूप छोटं आहे आधीच्या केळफुलापेक्षा. कांद्याच्या पातीची भाजी बनवते. कांद्याच्या पातीची भाजी बनवायला घेतली आणि आता होतच आली ती. आली आहे तर तिला बांधून पाणी वगैरे दिले. तिच्या अंगावरती थोडंसं पाणी टाकलं म्हणजे जरा कसं गार त्यांना बरं वाटतं. बघ काय चाललंय कोंबड्याचं. इथे बसला एकटाच, नाही दो हा एकटाच आहे, दोघी कुठे गेल्या? ही बघ इकडे दिसतच नाही उन्हामध्ये.
आणि आपली नवीन गाय येते आता चरून, तिचा वेगळा रूट असतो. ही बघा, तर एक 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 करून अशा सगळ्या गायी आपल्या येतात. फक्त बाबी आणि डॉलीला आणायला लागतं, तर हे अजून आले नाहीत घरी, आल्यावरती त्यांना घेऊन येतील. ते पाठीमागे राहणार कोणाच्या तरी दुसऱ्यांच्या गायी आहेत. ह्यांना बरोबर ओळखता येतात कोणाच्या गायी काय, मला नाही तसं समजत, मला फक्त आमच्याच गायी माहिती आहेत. आणि एक दोन जणं आहेत अशी की त्यांच्या माहिती आहेत, पण ह्या अशा बाकीच्या माहीत नाही. उन्हात ना आता गायी अजिबात थांबायला मागत नाही, कारण खूप कडक ऊन आहे आणि म्हणजे उन्हात त्रास होतो, त्यामुळे त्या थांबत पण नाहीत आणि आपल्याला स्वतःला पण काय उन्हात कामं करता येत नाही. आणि आता हल्ली ना आम्ही शक्यतो उन्हात कामं करायची टाळतोच आहे, म्हणजे तशी काय आहेच नाही, पण जर असलीच तर थोडंसं काहीतरी उरकतो पटकन आणि आतमध्ये येतो, किंवा इकडे सावलीत बसून मग आपल्या छताखाली मग कामं करतो, काय करायची असतील ती. शक्यतो तर टाळतोच. आता काकडींमध्ये ना गॅप पडला आहे, म्हणजे पाच सहा दिवस आपल्याला काकडी खायला नाही मिळालेत, पण आता येत आहेत, भरपूर प्रमाणात येत आहेत. हे बघा, तशी ही होईल खायला आज. तर तोपर्यंत आम्ही काय गाजर आणि बीट खातोय. हे बघा, येतील काकड्या, अजून आहेत यायच्या भरपूर. हे बघा, आणि ही पडवळ ये आवाज देते ती. ही पडवळ आत्ता आत्ता कुठे वाढायला लागलेत, नाहीतर आधी वाट बघून बघून पडवळच होत नव्हती. ह्याला अजून काय नाही येत आहेत, बघूया येतील. हे बघा, आता ते आल्यानंतरच समजेल नक्की हे कुठला बिया, म्हणजे कुठलं बियाणं असं नाही, चवळी आहे की काय आहे. मेथीला तर खूपच वेळ जातो. हां, आणि इकडे ना जे मला बियाणं ओळखता येत नव्हतं आणि मी तुम्हाला विचारलं होतं ना की कोणतं बियाणं आहे, तर ते बघा मी इथे रुजत घालून बघितलं होतं. तर हे बघा रुजून आली आहेत. आणि हे आहे गवारी, पानं बघा तुम्ही.
गवारीचा आहे. आणि ज्या आपण आधी गवारीच्या बिया टाकल्या होत्या ना, त्याला आता फुलं येत आहेत सगळ्याला. हे मध्ये मध्ये जे वाढलेलं रान आहे ते काढायचं आहे, पण आता उन्हात मला बसवत नाही आहे. इकडे पण ती गावठी चवळी राजमासारखी दिसते ती ती इकडेच टाकली होती मी, तर त्याला पण येतील आता फुलं, बघूया. फुलं म्हणजे हे पहिल्यांदाच टाकले त्यामुळे कसं काय येईल ते मला माहिती नाही आहे. दुधी पण आपले आता ना चांगले ग्रोथ करतात. पाणी भरपूर पाहिजे, बाकी काही नाही. पाण्याशिवाय काय होत नाही. ती हळूहळू हळूहळू चरत चरत येणार पुढे, अशीच येणार नाही. मला इथे बघते तर आवाज दिला मगाशी. कुकर लावला आहे मी, शिट्या होत आहेत तोपर्यंत म्हटलं जरा इकडून जाऊन येते, तुम्हाला पण दाखवते. हे इथे टोमॅटोच्या बिया टाकलेल्या ना रुजत, तर हे बघा रोपं तयार झाली आहेत टोमॅटोची, आणि वांगीची तिकडे आहेत. तिकडे ना त्या साईडला सावली असते म्हणून मिरची पण टा मिरचीची पण रोपं टाकली, मिरचीच्या पण बिया टाकल्या होत्या, तर ती पण बघा रोपं तयार होते मिरचीची. इकडे ना हे गव्हाणी तयार करतायत, म्हणजे थोडी केली आहे, अजून ठोंबे लावून करायचे आहे प्रॉपर. गरम तर चालू झालेलं आहेच. आणि आमच्या गुरांना इकडे जरा फक्त वासरं नाही, गुरं इकडेच बांधणार आता, त्यामुळे ना इथे अशी फळी आपली तुटकी मुटकी आहे ती इग्नोर करा, पण अशी गव्हाणी आम्ही करून ठेवतोय, म्हणजे तात्पुरतं त्यांना जरा दिवसभर, रात्री तर इथे ठेवत नाही, ठेवणार पण नाही, तेव्हा आतमध्येच घेऊ. कारण गावच्या ठिकाणी गुरं म्हणा, मांजरं, कोंबड्या बाहेर ठेवण्याची काही मानता नाही आहे. आणि आता तर वाघाचं सावट आहे ना आता सगळीकडे, त्यामुळे भीती वाटते. आणि आम्ही पहिल्यापासूनच म्हणून तर हे एवढं सगळं पक्कं केलेलं आहे वाडा, राहण्याच्या हिशोबाने केलं नव्हतं, म्हणजे फ्युचरमध्ये कधी घर बांधू व्यवस्थित अशा हिशोबाने केलं होतं, पण आत्ता सध्याला तरी वाडा म्हणूनच केलं होतं, तर प्रॉपर म्हणून पॅक केलं आहे. नाहीतर लोक काय काय जणं सलटी बांधून पण गुरं ठेवतात, पण ते रिस्क आहे, कारण वासरांना वगैरे भीती असते तशामध्ये. ते माकडं बघा किती बसले, तीन चार तरी आहेतच. ह्याने हकलवणार काय त्यांना, त्यांची भीती वाटते.
आले आताच. आणि माकडं पण किती होती तिथे, चार पाच तर होती. आणि ना ते वांग्याच्या इथे एक होता जरा मोठा, पण त्याची मला भीती वाटते. मी दरवाजा वगैरे पहिलं लावून घेतला, कारण ना ते लेडीज लोकांना अजिबात हे नाही, ऐकत नाही, म्हणजे चिडवून विडवून दाखवतात. आणि <laughs> जेंट्स लोकं असली ना की मग बरोबर पळतात. मी काय ते त्या भानगडीत पडतच नाही. थोडं हकलायचं काम केलं पण तो गेलाच नाही एक, म्हणून मी दरवाजा लावला पहिला. मग भीती वाटते. तितक्यात हे आलेच. थोडा वेळ आता टी व्ही बघते. ही गुरं अशी ना आपल्या वाटेने परत आता घरी चालले त्यांच्या, कारण आता ना उन्हाच्या टायमाला ही अशी परत जातात. ही आता घरी जातील की अशीच फिरत राहतील? पाणी प्यायला जात आहेत. अच्छा, पाणी प्यायला जात आहेत. घरी क त्यांचं कोण नेईल तेव्हा ते जाणार की जाणार आपणच?
जातील पण.
जातील पण ना. केवढी बघ आहेत, गँगच आहे पूर्ण त्यांची. पण आले जेवण पण आत्ताच झाले आणि येताना ना तुळस घेऊन आले. म्हणजे तुळस खूप दिवस झाले घ्यायची होती, तर ते घेऊन आले देवरुखमधून. <clears throat> इकडे खूप महाग सांगतात आमच्या इथे, आणि तीच तुळस तिकडे त्यांना अर्ध्या किमतीत मिळाली है ना.
हो.
तर मी दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने. गोणी त्यांनीच दिली की तुम्ही घेऊन गेले?
हम्म. त्यांनी दिली.
पण बाहेर.
हम्म.
पण ही कुठली आहे? चिनी मातीची आहे का नक्की?
हा. हो.
संगमरवराची नाही ना?
त्यांनी माहिती
<laughs> मला नाही कळत ना म्हणून ते.
कप बशी वगैरे असते बघ.
अच्छा, त्याच्यातली.
हम्म.
हे बघ, असं आहे. आता कधी लावणार आहे तुळस? अच्छा, चारी बाजूनी आहे का?
हम्म. तिकडे गणपती आहे समोर.
ते फिरवून दाखवा आता कसं मी फिरवू, मी कशी फिरवणार एक हाताने. हां, इथे सरस्वती, गणपती, छान आहे, छान आहे.
हम्म?
हीच मी सिलेक्ट केली ती ना.
हम्म.
मस्त आहे.